नमस्कार, मी रुपाली आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्य, सण यांना फार महत्त्व आहे. त्यातच वट पोर्णिमा हा सण सौभाग्यवती महिलांसाठी खास आहे, कारण या दिवशी सौभाग्यवती महिला आपल्या सौभाग्याच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया छान सजून धजून सुंदर अशी साडी नेसून वडाची पूजा करण्यासाठी जात असतात. आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी त्या या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. पती पत्नीतील हे सुंदर नातं अखंड आणि असंच कायम राहो यासाठी हा वट पोर्णिमा हा सण फारच महत्त्वाचा आहे. मग या दिवशी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्यासाठी काय साहित्य लागेल याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच या दिवशी कोणत्या शुभ रंगाची साडी नेसावी, गरोदर स्त्रियांनी हे व्रत करावे की नाही, त्याचबरोबर आपल्याला जर मासिक पाळी आली असेल तर मासिक पाळीमध्ये हे वटसावित्रीचे व्रत करावे की नाही, करावे तर ते कसे करावे, या सर्व तुमच्या मनात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देत आहे. हे अखंड सौभाग्यासाठी करायचे असलेले वटसावित्रीचे व्रत करण्यासाठी लागणारं साहित्य याचीही मी माहिती या व्हिडिओत दिलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. वट पोर्णिमा हा सण दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस या वर्षी ही ज्येष्ठ पौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीसला आहे. ही पौर्णिमा दहा जून सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते, तर अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होते. वटसावित्री पूजेची धार्मिक कथा आपल्याला माहीतच आहे. देवी सावित्रीने वडाच्या झाडाखाली आपल्या पतीचेच म्हणजे सत्यवानाची सेवा केली होती आणि ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी देवी सावित्रीने आपल्या बुद्धिचातुर्याने आणि साधनेने यमदेवांकडून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. म्हणून या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. या वटवृक्षाचे वय इतर वृक्षांपेक्षा जास्त म्हणजे तीनशे वर्षांपेक्षा जास्त आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात सर्व देवता वास करतात. वडाच्या मुळाशी ब्रह्मा, देठात विष्णू आणि डहाळ्यांमध्ये भगवान शंकर वास करतात. या झाडाच्या तळाशी टांगलेल्या फांद्या सावित्री देवीचे प्रतीक मानले जाते. हे वटसावित्रीचे पूजेचे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी उपवास केल्याने पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत करतात. आता आपण हे वटसावित्री पूजा व्रत कसे करावे याची माहिती जाणून घेऊयात. बऱ्याच स्त्रिया बाहेर जाऊन वडाच्या झाडाला पूजन करून हे वटसावित्रीचे व्रत करतात, पण जॉब करणाऱ्या स्त्रियांना हे शक्य होत नाही. त्यावेळी आपण घरच्या घरी कुंडीतील वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. जर कुंडी नसेल तर आपण वडाच्या झाडाचे चित्र पेपरवर चित्र काढूनही त्याची पूजा करू शकतो, पण कृपया वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करू नका. अशी पूजा सफल होत नाही आणि त्याचबरोबर हे पर्यावरणासाठी हानिकारक आहे. आता ही वटपौर्णिमेची पूजा बाहेर जाऊन किंवा तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर घरीच कशी करायची याबद्दल आता आपण माहिती करून घेऊयात. यासाठी मी वडाच्या झाडाची कुंडी घेतलेली आहे. पूजेसाठी हळद कुंकू घेतलेला आहे. गणपतीची प्रतिमा म्हणून सुपारी घेतलेली आहे, विड्याची पानं घेतलेली आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे आणि आरती करण्यासाठी निरांजन घेतलेलं आहे. अक्षदा म्हणून तांदूळ घेतलेले आहेत आणि प्रसादासाठी खडीसाखर घेतली आहे. याऐवजी तुम्ही पुरणाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा साखर, गूळ यापैकी काहीही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. पाणी घेतलेलं आहे, फुलं घेतलेली आहेत, त्याऐवजी तुम्ही हारही घेऊ शकता. आणि इथे मी सतीचं वाण घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये काळे मणी, आरसा, बांगड्या आणि फणी असं साहित्य आहे. त्याचबरोबर ओटीचं साहित्य घेतलेलं आहे, ज्याच्यात खोबरं, खारीक, हळकुंड, बदाम, सुपारी आणि तांदूळ घेतलेले आहेत. सुती दोऱ्याचा उंडा घेतलेला आहे. सावित्री देवीची ओटी भरण्यासाठी लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे लाल रंगाचा ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही हिरवा, पिवळा रंगाचा ब्लाऊज पीस वापरू शकता किंवा इतरही चालेल. त्याचबरोबर इथे मी उदबत्ती घेतलेली आहे आणि पाच सवाष्णींची ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहेत आणि पाच प्रकारची फळे किंवा केळी किंवा या हंगामात मिळणारी आंबे मी ओटी भरण्यासाठी घेतलेले आहेत. या संपूर्ण पूजा साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ही यादी पाहू शकता. तुम्ही जर घरीच पूजा करणार असाल तर एका पाटावर कापड अंथरून त्याच्यावर वडाची कुंडी ठेवायची आहे. त्यानंतर पाटाभोवती छान रांगोळी काढायची आहे आणि यानंतर आपण वडाच्या कुंडीवर स्वस्तिकचं चिन्ह काढणार आहोत. हळद कुंकूनी हे चिन्ह काढायचं आहे. आता तुम्ही जर बाहेर जाऊन पूजा करणार असाल तर ही जी आपण रांगोळी किंवा पाटावर कुंडी ठेवलेली आहे ही ही कृती करायची नाही आहे. तर डायरेक्ट आपण पूजेची सुरुवात गणपती पूजनाने करायची आहे. त्यासाठी मी थोड्या अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवलेली आहे. गणपतीची प्रतिमा म्हणून त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. उपलब्ध असेल तर लाल रंगाचे फूल व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. यानंतर आपण सावित्री देवीची पूजा करणार आहोत. त्यासाठी मी दोन विड्याची पाने ठेवली आहेत आणि त्याच्यावर सावित्री देवीची प्रतिमा म्हणून एक सुपारी ठेवलेली आहे. तिलाही हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत आणि फुले व्हायची आहेत. यानंतर सावित्री देवीची ओटी भरण्यासाठी लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेतला आहे. त्यावर ओटीचं साहित्य ठेवायचं आहे. सतीचं वाण ठेवायचं आहे. हा ब्लाऊज पीस पाटाच्या एका बाजूला ठेवायचा आहे. ओटीचे गहू ठेवायचे आहेत. त्यावरच एक आंबा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण सावित्री देवीची ओटी भरायची आहे. यानंतर आता आपण वडाची पूजा करणार आहोत. प्रथम वडाच्या कुंडीला हळद कुंकू लावायचं आहे. यानंतर झाडाला पाणी घालायचं आहे. वडाच्या झाडाला हळद कुंकू लावायचं आहे. झाडाला वस्त्रमाळ घालायची आहे. फुले व्हायची आहेत. अक्षता व्हायच्या आहेत.
उदबत्ती लावायची आहे. यानंतर मी खडीसाखरेचा प्रसाद ठेवलेला आहे. याऐवजी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यही ठेवू शकता किंवा गूळ साखरही ठेवू शकता किंवा एखादी मिठाई वापरू शकता. यानंतर सुती दोऱ्याचे सात फेरे या वडाच्या झाडाला गुंडाळायचे आहेत. हा धागा नेहमी सुतीच असावा. धागा गुंडाळताना प्रथम त्याची गाठ बांधून घ्यावी. त्यानंतर उजवीकडून डावीकडे अशा सात प्रदक्षिणा मारत धागा गुंडाळावा आणि राहिलेला शेवटचा धागा, त्याची राहिलेली जी गुंडी आहे ती धाग्यामध्येच तिथेच अडकवून ठेवावी. अजिबात धागा तोडू नये. मी इथे प्रातिनिधिक स्वरूपाची पूजा दाखवत असल्यामुळे मी घरातच वडाच्या कुंडीला हे अशी सात फेरे गुंडाळून घेत आहे. निरंजनाने आरती करायची आहे. काहींकडे वडाच्या झाडाखाली मिळणारी पाच खडे यांची पूजा केली जाते. प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असू शकते. आपल्या पद्धतीप्रमाणे पूजा करायची आहे. यानंतर वडाला नमस्कार करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी आणि घरातील सर्वांसाठी आरोग्य समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी उपवास करायचा आहे. यानंतर पाच सवाष्णींची हळदी कुंकू लावून फळे व गहूने ओटी भरायची आहे. वटपौर्णिमेची पूजा करताना कोणत्या रंगाची साडी नेसावी असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना असतो. तर आज आपण याचं उत्तर जाणून घेऊयात. जर तुम्ही नवविवाहित असाल तर शक्यतो आपल्या लग्नातला शालूच या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी नेसा. पूजेसाठी नवीन साडीच असावी असा कुठलाही अट्टहास नसावा आणि असे नियमही नाहीत. तुम्ही शक्यतो जी सुतकात किंवा आपल्या मासिक पाळीत वापरलेली नाही अशी कोणतीही साडी नेसू शकता. ती कोणत्याही अशा खास रंगाची असावी असाही कुठेही नियम नाही. शक्यतो आपण शुभकार्यासाठी लाल, हिरवा, पिवळा, निळा, गुलाबी अशा रंगाच्या साड्या वापरतो, तशाच साड्या आपण या दिवशी नेसायच्या आहेत. शक्यतो या साड्या काठापदराच्याच असाव्यात याची काळजी घ्यावी. ज्याप्रमाणे आपण संक्रांत सोडली तर कुठल्याही शुभकार्यासाठी किंवा सणासाठी काळा रंगाची साडी वापरत नाही, त्याचप्रमाणे काळ्या रंगाचा छटा किंवा काळा रंग असलेली साडी या दिवशी नेसायची नाही. आणि त्याचबरोबर पूर्णपणे पांढरी पांढऱ्या रंगाची असलेली साडीही आपण या दिवशी परिधान करायची नाही, कारण आपल्याकडे विधवा झाल्यानंतर या पांढऱ्या साड्या वापरल्या जातात, त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडी वापरायची नाही. त्याच्यावर जर इतर रंगांच्या छटा असतील तर तुम्ही अशी साडी नेसू शकता. तर अशा कोणत्याही लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या, गुलाबी अशा नारंगी अशा कुठल्याही रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी या साड्यांना साजेल अशाच बांगड्या घालाव्यात. शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कारण हिंदू संस्कृतीत हिरवा चुडा हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. लग्नामध्ये आपण कि किमती शालू नेसला आणि भरपूर असे भरजरी असे भारी किमतीचे दागिने घातले तरी बांगड्या ह्या हिरवा चुडाच असतो आणि तो शक्यतो काचेचाच असतो. त्यामुळे यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला.
यानंतर गर्भवती स्त्रियांनी ही वटपौर्णिमेची पूजा करावी का नाही, केली तर ती कशी करावी याबद्दल आपण आता माहिती घेऊयात. गर्भवती स्त्रिया याही या वटपौर्णिमेची पूजा करू शकतात, पण जो आपण उपवास करतो तो कडक अजिबात करू नये, कारण या दिवसात आपल्याला अन्न पोषणाची जास्त गरज असते. त्यामुळं हा उपवास करताना सतत काहीतरी फळे, लिक्विड पोटात जाईल याची काळजी घ्यावी. आता महत्त्वाचा प्रश्न, मासिक पाळी असेल तर वडाची पूजा करावी किंवा नाही? तर आपल्याला जर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करायच्या दिवशी चौथा दिवस असेल आणि आपण केस धुणार असेल तर तुम्ही वडाची पूजा करू शकतो. पण काही जणांच्या देवाची पूजा केली जात नाही तर त्यांनी या दिवशी आपल्या घराच्या प्रथेनुसार पूजा करू नये. यानंतर जर तुमचा तिसरा, दुसरा किंवा पहिला दिवस असेल तर वडाची पूजा करू नये, परंतु उपवास करावा. वटपौर्णिमा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांच्याही प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळतील. आणि हा व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर सर्वांचे सौभाग्य अखंड राहो हीच ईश्वरापुढे प्रार्थना. धन्यवाद.